प्रेम वेगळं, माया वेगळी, संसार वेगळा. चला जाग्यावर या. मग महाराज माया आली तशी रडायला लागली. सगळे जागे झाले, सैनिक उठले आणि सैनिकांनी कंस मामाला जाऊन सांगितलं आठवी जन्मली. काय सांगितलं? आठवी. येणार होता आठवण, आली आठवी, असा कसा गोळ झाला? आणि देवाची आकाशवाणी खोटी ठरली? शक्यच नाही. म्हणले काय का असना, तिला घेतलं, गर गर फिरवलं, भिंतीवर आपटणार, तेवढ्यात माया निष्ठली. माया कुणाच्याच हातात येऊ शकत नाही. माया निसटली, निसटल्या निसटल्या आकाशवाणी झाली, तुझ लागी वधी, तुझ लागी वधी, उपजला मज आधी, उपजला मज आधी, उपजला मज आधी. लय उड्या मारू नको बाबा, तुम्हाला काय मारतो, तुला मारणारा माझ्या आधीच जन्माला आलाय आणि तुझा काटा काढणार यात वाद नाही. महाराज कधी ना कधी दृष्टाचा नाश होतो. वेळाने माझी सांभाळते तुमच्या लय आगाव आहे. म्हणलं माझीच काय करायचं, टाकू म्हणली मारून. बरं आहे म्हणलं, टाकू मारून. कधी मारायची? चांगल्या कामाला उशीर कशाला म्हणली? आज रात्री बारा वाजताच मारायची. माता मावल्या पटपट बोलायचं. कोण मारायची? कोण मारायची? सासू. कधी? हा, श्री संत नंदी महाराज संस्थानला माझी नम्रतेची विनंती, आज रात्री बारा वाजता जर काय आसपासच्या गावात घडलंच आपल्यावर ढकलायचं, ह्यांची ह्यांनी निस्तारायचं बरं का, आपला काही एक संबंध नाही. ठरलं ना महाराज, मारायची बारा वाजता होती, बहात्तर नकरेवाला अकरा वाजताच उठला. ह्यानं घरातली म्हातारी आणली दारात, आणि दारातली म्हातारी नेली घरात. आता म्हणला चल माराय. या जातीला काय माहिती या जातीनं काय घोळ घातलाय. तिने दगड घेतला नवऱ्याच्या हातात दिला, म्हणली मारा. नवरा किती कडू. नवरा म्हणला कशी जरी असली तरी माझी I, I, तूच मार. बरं आहे म्हणली, मीच मारते, माझी कुठं आय आहे. तिला काय माहिती पंगोराखाली कोणाची आय आहे. तिनं दगड घेतला म्हातारीच्या डोसक्यात घातला. म्हातारी जागेवर खलास. पोत्यात बांधली, पुरात नेऊन सोडली. गपचूप बसाव की नाही, पण बाईची जात ग बसत. कीर्तनात हजार गडी खपत्याल, दोन चार बायका खुशाल मान्य करतात. बघा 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 बघा, एवढ्या लवकर कोण मान्य करणार नाही. खरं सांगते, बाई सारखी आग लावणारी जात दुसरी. काय म्हणणं तुमचं? नवरा बायको कधी पेट्रोल भराय गेले, बायकोला आत नाही आता, अय गडी नाही आता का, कुठं सोडता? पंपाच्या बाहेर. त्याचं कारण आहे, पंपावर लिहिलेलं असतं, येथे आग लावणाऱ्या गोष्टी सक्त मनाई बरं का. ज्याला कळलं त्यालाच कळलं. लय अवघड आहे महाराज. नवरा बायकोची भांडणं लागली, भांडणं. आणि बायका बायका म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घर दार शेतीबाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळते, सगळं मी एकटी सांभाळते, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणला तुझ्या पाया पडतो, फक्त तोंड सांभाळ, बाकी सगळं मी सांभाळतो बरं का.
तेवढं जरी सांभाळलं तरी लय झालं. आणि बायकांचे भांडणातले ठरलेले वाक्य असतात. प्रत्येक बायको प्रत्येक भांडणात प्रत्येक वेळी प्रत्येक गड्याला एक वाक्य म्हणते, म्हणजे म्हणतेच. पटलं तर फक्त होय म्हणा. ठरलेलं वाक्य, मी हाय म्हणून टिकले. अय गडी, काय म्हणते बायको? काय तरी तुम्हाला बी असतीलच की. हा, काय म्हणते बायको? मी हाय म्हणून टिकले. दुसरी असती तर, दुसरी असती तर कसं पाठ आहे बघा की मागच गेली असती. लय खुश होऊ नका. ती मनातल्या मनात म्हणतय, तू उलट मी दुसरी केली असती, तू काय जाईना दुसरी काय येईना. काय खरंय महाराज. मग जीवनामध्ये ना लय विश्वास ठेवू नका. चला मग महाराज शांत बसावं की नाही? नाही ताकाचा डेरा घेतला, रवी घेतली आणि घुसळण करायला सुरुवात केलं. गपचूप करावं की नाही? गाणं म्हणत म्हणत करायची. काय गाणं म्हणायची? ताक करते घरातन सासूबाई गेली पुरात, ताक करते घरातन सासूबाई गेली पुरात. नवरा झोपेतून उठला, माझा मॉडेल लयच उतो आलाय वाटला, हिचा जाळ काढायच पाहिजे. त्यानं बी चरबी घेतली आणि म्हशी पशी गेला. चरवी चरवी म्हशी पशी गेला. गाणं म्हणत म्हणत धार काढायचं. काय गाणं म्हणायचं? धार काढतोय दारातन पट्याची I I घरात, धार काढतोय दारातन पट्याची I I घरात. महिला मंडळ आता कसं वाटतंय? मला हे नव्हतं सांगायचं, मला सांगायचं हे होतं, जे कराल ते पदरी पडल यात वाद नाही. मग महाराज आम्ही असं जन्माला येऊन काय पुण्य केलंय की पांडुरंगाने आम्हाला पुन्हा जन्म दिला. तुम्ही जर त्याला पांडुरंग आमचा पिता, रुक्माई आमची माता, एवढं प्रेम जर त्याच्यावर केलं ना, तुम्ही काहीही मागा, कारण मागण्यासाठी मागणाऱ्याचा अधिकार असला पाहिजे. आणि हे बघा, माणूस आहे ना एकाच वेळेस या बंधनातून मुक्त होतो. कुठल्या? ह्या जन्म मृत्यूच्या. कारण चार बंधनांनी माणूस बांधलेला असतो. कर्मबंधन, संसाराचं बंधन, जन्म मृत्यूचं बंधन आणि वासनेचं बंधन. या चार बंधनामुळे माणसाला पुन्हा पुन्हा जन्म येतो. पण जर या चार बंधनापासून मुक्ती हवी असेल, देवाची हे द्वारी वा क्षणभरी तेने मुक्ती चारी साधी आल्या. मग महाराज एवढं बंधन सोडायचं म्हणजे आम्हाला जेव्हा हवंय तेव्हा आम्हाला मानव जन्म. आता बघा तुम्ही म्हणाल एका अभंगात तर तुकोबाराय म्हणतात, एक वेळ करी या दुःखा वेगळे दुरितांचे.
एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे, दुरिताचे जाळे उगवणे, दुरिताचे जाळे उगवणे.
एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे, जाळे जाळे उगवणे, जाळे जाळे उगवणे.
आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंग.
आठवीन पाय माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा.
आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा, रात्र आणि दिवस पांडुरंगा.
नवस
आठवीन पाय माझा नवस, आठवीन पाय माझा नवस, दिवस पांडुरंगा, रात्र दिवस पांडुरंगा.
पांडुरंगा देवा नाव घेईल फक्त. मला सांगा, इकडे एक म्हणायचं आणि इकडे म्हणायचं जन्माला घाल, इकडे म्हणायचं उपजून या पुढे येऊ. मग अधिकार आहे का तुकोबारायांना हा की तुकोबारायांनी भगवंताला म्हणावं मला जेव्हा हवं तेव्हा जन्म दे? आहे ना अधिकार? ज्या तुकोबारायांनी भगवंताच्या नामासाठी एवढा त्रास सहन केला, अरे बायको लेकरं अन्न अन्न करून मेली तरी तुकोबारायांनी विचार नाही केला, सगळा संसार लयाशी लावला, फक्त एकच केलं महाराज. आणि कायम लक्षात ठेवा, थोडा त्रास होऊ द्या बरं का, थोडा त्रास होऊ द्या, पण निंदकाचे घर असावे.
शेजारी.
अरे बोलू द्या, वाईट बोलतायत ना बोलू द्या, वाईट म्हणतायत ना म्हणू द्या. उलट वाईट म्हणण्याने आपण मोठे होतो. आणि ज्याला निंदा सहन होत नाही ना तो जीवनात कधीच मोठा होऊ शकत नाही. आणि या जन्मात तरी भरपूर, या युगात तरी भरपूर वाईट बोलणार आहेत. आपली जात म्हणजे खेकड्याची आहे. एका डब्यात खेकडे ठेवा आणि एका डब्यात मासे ठेवा, बाहेर काय पडतील? मासे पडणार, खेकडे नाही. आणि खेकडे ना आपण एक आहेत. एक खेकडा वर चालला की दोन चार जण मिळून त्याचे पाय वाढतात, सगळे मिळून एकट्याला वर जाऊ देत. एखादा बारका पोरगा टाळ वाजवतोय, चुकतय, चुकू दे की राव, शिकवा त्याला. पण म्हातारा त्याला म्हणतो टाय ठेव, ठेव टाय, टाय ठेव. मग पोरगा म्हणतो टाळण सप्ता बघून घेईल. <laughs> गुंडच झाला पोरगा. करतोय चांगलं तर करू द्या ना. पोरं सुद्धा सुद्धा सुधारतात. मुलं काय ते काय जन्मताच वाईट असतात असं नाही, पण सुधरवणारे आपण आहेत ना. आपण सुधरवलं तर सुधरतील, नाही तर नाही. त्यामुळे सुधरवणं गरजेचं आहे. आणि कसं असतं ना, कधी माणसाने लक्ष द्यायचं नाही, बिलकुल लक्ष द्यायचं नाही. आणि लक्ष दिलं तर फायदा होत नाही महाराज. पण लक्ष देऊ नका. आणि जर चांगलं होत नाही ना, वाईटही करायचं नाही. माझी एक माळकरी बाई होती, मुलगी होती, आणि तिला असा खटकाच्या वाहनाचा नवरा भेटला. तुम्हाला कळलं कसला, त्याला दोन टाइम खायला लागायचं. पण इथं बसले माळकरी हातावरी करा, त्यांच्या गळ्यात तुळशीचे माळ आहेत, बरेच आहेत घ्या. किती टक्के तुमचं गाव माळकरी असेल? गाव गाव आता हे बऱ्याच भागातले आहेत. किती टक्के गाव, कवना गाव किती टक्के माळकरी असेल? पन्नास टक्के, चाळीस टक्के, पस्तीस टक्क्यापर्यंत तरी ढकला, शासन मान्य पासिंग आहे. तीस टक्के, दहा टक्के, पाच टक्के. काय हे हे म्हणताय काय राव, तुम्हाला काय वाटलं पाहिजे. हे बघा आता नियम, बिना माळ घालता जर मी आला, त्याच्या मातीला तुम्ही गेला, त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालायचं नाही, कोंबडीचं पग घालायचं, नाहीतर आखी बॉय ना कोंबडीच घालायची, पण पान म्हणून घालायचं नाही. आयुष्य गेलं ना महाराज, खाण्यापिण्यात खायचं ते खारे, स्वतःला ठेच लागली तर जीव तळमळतो, आणि एखाद्या प्राण्याचा जीव घेऊन पोट भरता. वाटलं पाहिजे की माणूस म्हणून जन्माला आला आणि माणसासारखेच वागा महाराज.
थोडाफार थोडाफार विचार करत जा. आपल्याला झाला तो त्रास आणि लोकांना झाला तो वास असं नसतं महाराज. त्यामुळं नाही माळ घालायची घालू नका, पण वाईट मार्गाला जाऊ नका. काही काही माणसं मग म्हणतात महाराज माळच घालायची काय गरज आहे, मी खात नाही पित नाही पण माळ नाही, कशाला दाखवायचं लोकाला मी लय माळकरी आहे म्हणून. ह्याची बायको जर म्हणली माझा नवऱ्यावर लय प्रेम आहे, मंगळसूत्र घालायची काय गरज आहे, जमतंय का? हे ठेवीन का बायकोला तसा? एवढं मोठं तर घालीन का नाही? का घालीन? कारण त्याला दाखवून द्यायचंय लोकाला की माझी बायको माझी हाय, बरोबर आहे का नाही? तसं पांडुरंगालाही वाटलं पाहिजे की नाही, अरे माझं बी डोरलं ह्याच्या गळ्यात असावा, तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची द्या. आणि तुळस इतकी श्रेष्ठ आहे ना, किती परफ्यूम मारा, किती मागाचं डिओ घ्या महाराज, किती सुंदर साबण लावा, किती सुंदर वासाचं तेल लावा, फक्त स्वच्छ होईल, फक्त स्वच्छ होईल. पण जर निर्मळ करायचं असेल तर माळेसारखं दुसरं पवित्र काही सुद्धा नाही. त्यामुळं माळ गळ्यात असणार, ज्याच्या गळ्यात माळ नाही ना त्याला वर जागा नाही, ज्याच्या दारात तुळस नाही ना तुकोबाराय म्हणतात नरकापेक्षा सुद्धा खालची भूमिका त्या घराला दिलेली आहे महाराज, ज्याच्या दारात तुळस नाही. म्हणून तुळस घरात, दारात, देवघरात, देव गळ्यात तुळस, कपाळाला बुक्का लय असणं गरजेचं आहे. हे दोन चार गोष्टी करत जाऊ. हे बघा, दोन चार गोष्टी केल्या की लेकरं सुद्धा चांगली जन्माला येतात. रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला, रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला, गर्भात लेकरू असताना ज्ञानेश्वरी गाथा लागू द्या तुमच्या बोटाला, अरे तुकोबाराय ज्ञानेश्वर माऊली येतील तुमच्या पोटाला, तुमच्या पोटात चांगली लेकरं जन्माला येतील. घरात परमार्थ असेल तर, परमार्थ नसेल तर आओ इथं आई बापाच्याच गळ्यात माळा नाही. आठवीचं पोरग होतं, आठवीचं मावा चोळतो मावा, मला बोलायची सवय, मला लाज वाटते का गाबड्या तुला, चिडीतला पॅन्टी त्याच्यावर तर मावा चोळायला लागला. ती मला काय म्हणलं माहितीये का, ए तू कोण, महाराज बिराज तिकडं माडपा, आपण आपल्या बापाला भेट नाही जरूर तिकडं. मी काय बोलणार महाराज. समोरून त्याचा बाप आला, त्यानं चोळलेली माव्याची मुठ पटकन मागं घेतली. मी म्हणलं का रो, आताच म्हणलं होतं ना बापाला भेट नाही. ती म्हणला ए बापाला भिणाऱ्यातला आपण नाही. म्हणलं मग मागं का घेतली? ती म्हणलं ती कडू त्यातलीच अर्धी मागतोय म्हणून मागं घेतली. बरं का, आता बापच या जातीचा, पोरग का माळकरी निघणार आहे का? आई बाप चांगली असणार. धन्य माता पिता शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ.
रसाळ गोमटी.
महाराज लेकरं चांगली जन्माला यावी असं वाटतंय ना. छत्रपती शिवराय जन्माला आले कारण आई होती. माझ्या जिजाऊची पुण्य आई कशी आली या फळाला, तो बापाचा बाप राजा शिवाजी जन्मला. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई. महाराज आई चांगलं असणं गरजेचं आहे, आई बाप चांगले असले की सगळं चांगलं होतं. आता जीवनामध्ये तेवढं फक्त करा, वेळ आहे तवर समजून घ्या. एकदा वेळ गेली ना, वेळ म्हणजे देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल,
जाईल जाईल त्याची काळ जाईल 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 त्याची काळ
काळोबा खाईल त्याशी काळोबा खाईल, हा काळवा खाईल त्याशी काळवा खाईल, देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईला, देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल. आणि आपण काही तुकोबाराय नाही पुन्हा पुन्हा जन्म मागायला. शम्मा बुझ जाएगी जलते जलते, सास रुक.